नमस्कार मित्रांनो, मी अण्णासाहेब शिंदे सादर करतोय तुमच्यासमोर माझी एक छोटीशी कविता, जिचं नाव आहे आईचं काळीज. बऱ्याच दिवसाच्या सुट्टीनंतर चाललो होतो गावी, म्हटलं जाता जाता थोडी घरच्यांची हालहवा विचारून घ्यावी. बऱ्याच दिवसाच्या सुट्टीनंतर चाललो होतो गावी, म्हटलं जाता जाता थोडी घरच्यांची हालहवा विचारून घ्यावी. फोन लावला घरी, मनाला आनंद झाला भारी. फोन लावला घरी, मनाला आनंद झाला भारी. उचलून फोन बोबड्या स्वरात बोलत होती माझी परी. फोन लावला घरी, मनाला आनंद झाला भारी. उचलून फोन बोबड्या स्वरात बोलत होती माझी परी. Chocolate, lollipop, Cadbury, baby doll छोटी. Chocolate, lollipop, Cadbury, baby doll छोटी. छोट्या छोट्या परीची माझ्या मागणी होती फार छोटी. आणतो म्हणता सारं आनंद झाला त्या चिऊताईला. आणतो म्हणता सारं आनंद झाला त्या चिऊताईला. खुश होऊन फोन दिला तिनं आपल्या भाईला. खुश होऊन दिला तिनं फोन आपल्या भाईला. मुलगा बोलला, बाबा, चॉकलेट, लॉलीपॉप, कॅडबरी काहीच नकोय मला. मुलगा बोलला, बाबा, चॉकलेट, लॉलीपॉप, कॅडबरी काहीच नकोय मला. घ्यायचं असेल तर तेवढी सायकल एक घ्या, खूप त्रास होतो हो चालत शाळेला जायला. मुलगा बोलला, चॉकलेट, लॉलीपॉप, कॅडबरी काहीच नकोय मला बाबा, घ्यायचीच असेल तर एक सायकल तेवढी घ्या, खूप त्रास होतो हो मला शाळेला जायला. मी बोललो, लेकरा, तू अभ्यासाचं बघ. मी बोललो, लेकरा, तू अभ्यासाचं बघ, आल्या आल्या आपण जाऊ सायकल घ्यायला. खुश होऊन लेकरानं फोन दिला मग त्याच्या आईला. बायको बोलली, खूप अधीर झाले हो तुमच्या भेटीला. बायको बोलली, खूप अधीर झाले तुमच्या भेटीला, असं वाटतं याल तुम्ही कधी. खूप अधीर झाले तुमच्या भेटीला, असं वाटतं याल तुम्ही कधी. घंटन बांगड्या तेवढ्या घडवूया सोन्याचा दर वाढायच्या आधी. घंटन बांगड्या तेवढ्या घडवूया सोन्याचा दर वाढायच्या आधी. मी म्हटलं, बघतो. मी म्हटलं, बघतो, कसा तरी खर्चाचा मेळ घालतो. इतक्यात पाठीमागून बाप म्हणाला, थांब सूनबाई, लेकराशी मी दोन शब्द बोलतो. इतक्यात पाठीमागून बाप म्हणाला, थांब सूनबाई, लेकराशी मी दोन शब्द बोलतो. बाप म्हणाला, लेकरा, खूप त्रास होतो रे आता मशागतीला. बाप म्हणाला, लेकरा, आता खूप त्रास होतो रे मशागतीला, आता आवतही झाल्यात फार जुनी. म्हातारा का असेना, एक बैल तेवढा घे, आता पैरा बी करणं झालंय कोणी. म्हातारा का असेना, एक बैल तेवढा घे, आता पैरा बी करणं झालंय कोणी. निशब्द झालो मी. निशब्द झालो मी तरी निशब्द शब्दाचा अर्थ बापाला माझ्या कळाला. निशब्द झालो मी तरी निशब्द शब्दाचा अर्थ बापाला माझ्या कळाला. फोन सकट त्याचा हात आईच्या कानाकडे वळाला. फोन सकट त्याचा हात आईच्या कानाकडे वळाला. मी बोललो, बोल आई.
बोल आई, येताना काय आणू तुला? मी बोललो, बोल आई, येताना काय घेऊन येऊ तुला? बऱ्याच वेळेच्या शांततेनंतर बोलली आई, लेकरा, अगोदर हे सांग, आवाज का खालावलाय? बरं नाही का तुला? लेकरा, अगोदर हे सांग, आवाज का खालावलाय? बरं नाही का तुला? ऐकून शब्द आईचे गळा काळजास माझ्या पडला. ऐकून शब्द आईचे गळा काळजास माझ्या पडला. नकळत एक थेंब डोळ्याचा पाण्यातून खाली पडला. सावरत स्वतःला मी म्हटलं, आई, नाही, मी बरा आहे, सांग ना काय देऊ तुला? मी म्हटलं, नाही आई, मी बरा आहे, सांग ना काय देऊ तुला? हसत म्हणाली आई, लेकरा, अरे लेकरा, तुझ्या प्रेमाची भुकेली मी, काहीच नकोय मला. लेकरा, तुझ्या प्रेमाची भुकेली मी, काहीच नकोय मला. हा द्यायचंच असेल तर एक वचन दे, वेळेवर खाईन मी पोटाला, वेळेवर मी खाईन मी पोटाला. खरंच काय काळीज असतं ना आईच, खरंच काय काळीज असतं ना आईचं. परतवू शकते ती यमा सकट लेकरावरच्या काळाला, परतवू शकते ती यमा सकट लेकरावरच्या काळाला. ती फक्त आई आणि आईच विचारू शकते, तुला कुठं लागलं का बाळा? तिचंच काळीज कापून घेऊन जाणाऱ्या बाळाला, तिचंच काळीज कापून घेऊन जाणाऱ्या बाळाला. मित्रांनो, माझी कविता आवडली तर प्लीज सर्वांना शेअर करा, सर्वांना सुद्धा कळू द्या आईचं काळीज काय असतं. धन्यवाद.